नमस्कार, मी दिलीप देवराम जाधव, राहणार जव्हार, जिल्हा पालघर. मी शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25 यासाठी माझी स्वयंलिखित कविता आपणास पाठवत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझ्या शाळेच्या आठवणी. आज कोणी स्वतःच्या फोर व्हीलरमध्ये येत होता तर कोणी स्वतःच्या मोटरसायकलवर येत होता. आज कोणी स्वतःच्या फोर व्हीलरमध्ये येत होता तर कोणी स्वतःच्या मोटरसायकलवर येत होता. पण खरं सांगू मित्रांनो, शाळेत पायी चालत जाण्याचा आनंद हा काही वेगळाच होता. आज एसी आणि कूलरची हवा आपल्याला आनंद देऊन जाते. आज एसी आणि कूलरची हवा आपल्याला आनंद देऊन जाते. पण खरं सांगू मित्रांनो, वर्गातल्या खिडकी आणि दरवाजामधून येणारे मंद हवेचे झुळूक मनाला आजही वेगळेच समाधान देऊन जाते. ऑफिसच्या त्या चार भिंतीत कामाची वाटते मोठी सजा. ऑफिसच्या त्या चार भिंतीत कामाची वाटते मोठी सजा. पण खरं सांगू मित्रांनो, वर्गाच्या चार भिंतीत एक वेगळीच होती मजा. वर्गातल्या काळ्या रंगाच्या फळ्याने आज प्रत्येकाचे आयुष्य ज्ञानाच्या प्रकाशाने रंगीबेरंगी केले. वर्गातल्या काळ्या रंगाच्या फळ्याने आज प्रत्येकाचे आयुष्य हे ज्ञानाच्या प्रकाशाने रंगीबेरंगी केले. म्हणूनच आपले शाळा हे आपल्यासाठी विद्येचे मंदिर, तर सर्व शिक्षक हे गुरुस्थानी आले. आज प्रत्येकजण आपल्या आयुष्यात व्यस्त झाला आहे. प्रत्येकाची होत आहे मोठी धावपळ आणि कसरत. आज प्रत्येकजण आपल्या आयुष्यात व्यस्त झाला आहे. प्रत्येकाची होत आहे मोठी धावपळ आणि कसरत. पण खरं सांगू मित्रांनो, शाळेच्या मैदानावर होणाऱ्या कवायतीची मजा काही वेगळीच होती. आज प्रत्येकाच्या खांद्यावर अपेक्षा आणि जबाबदारीचे ओझे हे वाढतच चाललेले दिसत आहे. आज प्रत्येकाच्या खांद्यावर अपेक्षा आणि जबाबदारीचे ओझे हे वाढतच चाललेले दिसत आहे. पण खरं सांगू मित्रांनो, शाळेत असणाऱ्या दप्तराचे ओझे हे खरंच आनंददायी आणि प्रेरणादायी होते. आज भारीतल्या खुर्च्या आणि टेबल आपल्याला मान आणि सन्मान मिळवून देतील. आज भारीतल्या खुर्च्या आणि टेबल आपल्याला मान आणि सन्मान मिळवून देतील, पण शाळेत असणाऱ्या बाकावर बसण्याचे समाधान आपल्याला जगात कुठेच विकत नाही मिळणार. शाळेत सगळे एकत्र खेळायचो, भांडायचो आणि अभ्यासही करायचो. सर्वांच्या महत्वाकांक्षाही वेगळ्या होत्या. शाळेत सगळे एकत्र खेळायचो, भांडायचो आणि अभ्यासही करायचो. सर्वांच्या महत्वाकांक्षाही वेगळ्या होत्या. पण खरं सांगू मित्रांनो, आपल्या शाळेच्या आठवणी ह्या काही वेगळ्याच होत्या. आपल्या शाळेच्या आठवणी ह्या काही वेगळ्याच होत्या. धन्यवाद.